युवा शक्ती, जनशक्ती, असामान्य शक्ती.
टाक परिवाराच्या वतीनं पहिल्या श्रावण सोमवारी श्री नागनाथ मंदिरात एक क्विंटल साबुदाणा उसळ वाटप. औंढा नागनाथ येथील आठवी ज्योतिर्लिंग श्री नागनाथ मंदिरात पाच ऑगस्ट रोजी सोमवारी श्रावणातील पहिल्या सोमवारी साना बीट जमादार संदीप टाक परिवाराच्या वतीनं एक क्विंटल साबुदाणा उसळ भाविकांना वाटप करण्यात आली आहे. टाक परिवाराच्या वतीनं दरवर्षीच पहिल्या श्रावण सोमवारी भाविकांना साबुदाणा उसळ वाटप करण्यात येते. त्या अनुषंगानेच पहिल्या श्रावण सोमवारी ट्रिपल साबुदाणा उसळ टाक परिवाराच्या वतीनं वाटप करण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येनं भाविक भक्तांनी या उसळीचा लाभ घेतला. त्यावेळी जमादार संदीप टाक यांच्यासह शुभांगी टाक, कृष्णा टाक, सोय टाक, राहुल मोगले यांनी भाविकांना फराळाचं वाटप करण्याचा परिश्रम घेतलाय.
युवा शक्ती, जनशक्ती, असामान्य शक्ती.